वावरले ग्रुप ग्रामपंचायतीच्या वतीने जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महिलांसाठी विविध उपक्रम राबविण्यात आले. यावेळी माझी वसुंधरा अभियान यशस्वी करण्याचे आवाहन करण्यात आले. सकाळपासून विविध खेळ, बचत गट याचे महत्त्व, स्वच्छता अभियान, आरोग्य आणि पाण्याचे महत्त्व विविध माध्यमाद्वारे विशद करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत हद्दीतील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महिलांसाठी घरकुल योजनेचा शुभारंभ यावेळी करण्यात आला. सध्या सुरू असलेल्या माझी वसुंधरा अभियान 5.0 याबाबत जनजागृती करण्यात आली. माझी वसुंधरा अभियान का करावे याची माहिती आरोग्य अधिकारी मस्कर यांनी दिली. तसेच स्वच्छतेचे महत्त्व पटवून देण्यात आले. महिलांसाठी स्वच्छता अभियान राबविण्यात येत असताना हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता. कचऱ्याचे व्यवस्थापन करताना सर्व महिलांना हळदी कुंकू वाण म्हणून डस्टबिन वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच प्रिया प्रफुल विचारे, माजी सभापती संगीता मोरे यांच्या हस्ते खेळात प्रावीण्य मिळविणाऱ्या महिलांना पैठणी साडी, कुकर बक्षीस देण्यात आले. ग्राम विस्तार अधिकारी मस्कर, ग्रामपंचायत अधिकारी संभाजी केंद्रे, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Janoday करिता अर्जुन कदम, चौक.